की आता पृथ्वी तलावून वाघ नाहीसा झाला तर शेतकरी फक्त म्हणणार की अरे अरे वाघ गेला बुवा, म्हणजे आता दिसत नाही.
बरोबर. हो. बरोबर.
समजा चित्ता गेला तर म्हणणार काय की अरे अरे चित्ता दिसत नाही.
बरोबर.
उंट गेला तेच म्हणेल, चिमणी गेली तेच म्हणत होता, आता दिसायला लागली.
बरोबर.
पण सगळ्यात मोठं म्हणजे आता हा तुमचा अजून म्हणजे मेमत नावाचा हत्ती होता, जो हत्ती आजच्या हत्तीच्या दहा पट होता, तो त्याचा सांगाडा मिळतो.
बरोबर. बरोबर.
पण आपण काय म्हणतो, अरे ते असता तर बरा झाला असता, डायनासोर गेला, फरक नाही पृथ्वीवर पडला.
हो. हं. डायनासोर. हो.
तर डायनासोर पृथ्वीवर जाऊन काही टनाचा जीव पृथ्वीवर फरक नाही पडला, पण साहजिकच एक काही ग्रॅमची जी मधमाशी आहे ती ज्यावेळेस पृथ्वीवरून नाहीशी होईल ना त्यावेळेस मानवजातीलाच घरघर लागली किंवा जीवसृष्टीला घरघर लागली, हा प्रसंग येऊन जातो.
हं. हो. हं.
कारण की स्वपोलन करणाऱ्या जाती ह्या बोटावर मोजणे इतक्याच आहे, स्वपोलन होत नाही.
बरोबर.
हे परा परा परागीभवनच व्हायला पाहिजे.
बरोबर.
परागीभवनाचा सगळ्यात मोठा जो नव्वद पंच्याण्णव टक्के आकडा आहे ही मधमाशीच करते. तर मधमाशी ज्यावेळेस जाईल त्यावेळेस निसर्गाची मानवाची सगळ्याची जाणीव होणार आहे.
मधमाशी.
तर त्याला नक्कीच कोणी ना कोणीतरी आता जबाबदारी घ्यायला पाहिजे, शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे, शासनाने घ्यायला पाहिजे.
बरोबर. सगळ्यांनी.